सांजधारा या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया ओ अक्षरापासूनचे शब्द. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा.
पहिला शब्द आहे ओझे, ओठ, ओघ, ओझ, ओटा, ओढा, ओम, ओला, ओवी, ओवा, ओवणे, ओव्या, ओस, ओंकार, ओजस्वी, ओलीस, ओळख, ओटीत, ओघात, ओघाने, ओजस, ओतून, ओंजळ, ओढून, ओढत, ओढणी, ओढणे, ओतणे, ओठांवर, ओरखडा, ओमिशा, ओरडा, ओसाड, ओसरी, ओहोळ, ओंकार, ओतप्रोत, ओवाळणे, ओशाळणे, ओशाळत, ओसंडून, ओसरून, ओरडणे, ओरडून, ओलसर, ओलांडणे, ओलांडून, ओमदत्त, ओलाचिंब, ओलावा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा सांजधारा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.